ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरूंदवाड येथे महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी. कुरूंदवाड येथील कल्लेश्वर मंदिर व सुब्रमण्यम मंदिर येथे महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कल्लेश्वर मंदिराचे पुजारी मल्लय्या शंकर जंगम तसेच सुब्रमण्यम स्वामी मंदिराचे पुजारी हुद्दार कुटुंबीयांच्या हस्ते दुग्धा जलाभिषेक व फुलाभिषेक घालून पूजा करण्यात आली.
भक्तांना खिचडी व दूध तीर्थप्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. पहाटेपासूनच मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाशिवरात्री निमित्त येथील कल्लेश्वर मंदिर व सुब्रमण्यम मंदिर भाविकांनी फुलून गेलं होतं. कुरूंदवाड परिसरातील भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, राजू आवळे, दयानंद मालवेकर याचबरोबर भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.